पंचवीस या दिवशी मी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहे मी मूळचा काँग्रेसचाच कार्यकर्ता पण त्याच्यामध्ये काय झालं आमचे नेते भास्करराव पाटील खतगावकर त्यांचा मी कार्यकर्ता ते आमचे नेते आणि बळवंतराव चव्हाण सुद्धा आमचे नेते त्याच्यामध्ये काय झालं थोडीशी गडबड झाली आमची पक्षामध्ये इकडून तिकडे तिकडून इकडे गेल्यामुळं आम्ही थोडंसं या पक्षापासून दूर गेलो काँग्रेस पक्षापासून सांगायला का हरकत नाही परंतु मला काही राष्ट्रवादीचे लोक माझ्याकडे दोन महिन्यापासून लागले की तुम्ही उभा टाका उभा टाका वार्डामध्ये म्हणून मा त्याला माणूस मिळाला नव्हतं इथं उभा टाकायला मी मागणी सुद्धा केलो नव्हतो पण माझं फॉर्म भरायला लावले आजपर्यंत आज चार वाजता मला धोका दिली त्यांनी कारण का त्यांनी पाठीमध्ये माझ्या खंजीर खूप आहे कार्यकर्ते चांगले म्हणून मी त्यांच्यावर विश्वास केलो माझं विश्वासघात केले काही दलाल लोक ते माझं जे उमेदवारी आहे राष्ट्रवादीकडून ते थांबवायचं प्रयत्न केलेले आहेत आणि त्याचा एक मला धोका दिली त्यांनी पण त्यांना धोका होणार आहे याचा बदला मी जरूर घेईन मी सोडणार नाही आज ह्या काँग्रेस पक्षाला मी जे आज प्रवेश केलेले आहे सुद्धा मी काँग्रेसमध्येच होतो आता मुघलाजी शिरसटवार यांनी जे सांगितले आपले साहेब सांगितले आता इथं रामदास पाटील आलेले आहेत शिवसाहेब आमचे अविनाश निलमार अध्यक्षपदाचे त्यांनी उमेदवार आहेत आमचे बालाजी शेठ रेलावर आहेत आमचे मुन्ना भाई आहेत नांदेडचे आणि हे काँग्रेसचे दिग्गज कार्यकर्ते आहेत त्या तोडीचा मी आहे एक वेळेस अशी परिस्थिती होती वार्ड क्रमांक बावीस मध्ये ओपन वार्ड होत होते काँग्रेसचे काही लोक राष्ट्रवादीमध्ये गेले होते तुम्हाला आठवण आहे तुम्ही अध्यक्षाच्या पदासाठी उभा टाकलं होतं दोन हजार सातला पण मी इथं पिंगळे मिस्त्रीला शब्द दिलो होतो की तुम्हाला इथलं तिकीट देणार आणि शत्रघुनला सुद्धा शब्द दिलो होतो की तुम्हाला चार मधलं तिकीट देणार आणि मी तुमचं दोघाचं काम करणार छत्रगुन आज जिवंत आहे पिंगळे मिस्त्री आज आपल्यात नाहीत बिचारे चांगले दोस्त आमचे एक खेळीमेळीचे <coughs> पिंग मिस्त्री मन मोकळेपणानं त्यांनी बोलत होते आपल्याला त्यांना निवडून आणण्याचं मी इथं वचन दिलं होतं मुघलाजी श्री शेटवार यांनी अध्यक्षपदासाठी उभा टाकले होते त्यांनी मला म्हणले की बाबा तुम्ही वार्ड क्रमांक बावीस मध्ये कोणी नाही काँग्रेसचं आणि काँग्रेसचे लोक सगळे राष्ट्रवादीत गेले काँग्रेसची जे बाजू होती कमजोर झाली होती मला इथून नेऊन तिथं उभा केले आणि तिथून मी निवडून आलो लोकांनी मला दिले निवडून इतकी माझी ताकद त्या ठिकाणी होती आणि सगळ्या तुमच्या बळावर तुमच्या हिमतीवर मी तिथून निवडून आलो राष्ट्रवादीच्या नगरसेवकाला पाडून रनिंग नगरसेवक असताना सुद्धा मी त्याला पाडून मी तिथून निवडून आलो काँग्रेसला मी भरभरून साथ दिलेली आहे भरभरून ह्याची मदत केलेली आहे काँग्रेस बी आम्हाला काही न उपाध्यक्षपद म्हणून दिलेली आहे मी त्यांचा सुद्धा आभार मानतो टीम चांगली होती आमची आज बी चांगली होणार आहे मला आशा आहे नीलमवार आपले जे अविनाश आहेत त्यांच्या आईला जे उभा केले त्यांनी अध्यक्षपदासाठी मनोरमाबाई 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 मशनाई नीलमवार मशनाई नीलमार आपल्यामध्ये नाहीत परंतु त्यांची कार्य इथं कार्य केलेले छाप त्यांनी सोडून गेलेले आहेत त्यासाठी आपण सर्वांनी मिळून त्यांना भरभरून मतदान देऊन मी तर जीवाचं रान करीन पण बराबर तुम्हाला यश मिळेल हे माझं वचन आहे आणि तुम्हाला ईश्वर चांगली भरभरून यश देवो आणि ह्या काँग्रेस सरकारचं आपल्या ह्या देगलूरमध्ये सरकार स्थान स्थापन व्हावं हो, या हेतून मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आज माझा हे प्रवेश झाला काँग्रेसमध्ये म्हणून मी असं जाहीर करतो आणि उद्यापासून मी आपल्या काँग्रेसच्या कार्यासाठी कामासाठी मी तुमच्या खाण्याला लावून खांदा लावून मी काम करणार आहे आणि आम्हाला सोबत घ्यावं आणि आमची अडीअडचणीची कामं काही असतील तर आपण आमचे जे त्याला नजरअंदाजा न करता थोडं महत्त्व द्यावं अशी माझी इच्छा आहे आणि आज जे आज माझा प्रवेश झाला मी जाहीर करून माझे दोन शब्द संपतो जय भीम जय भारत